नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. उत्तम क्वालिफिकेशन आहे, शिक्षणही पूर्ण झालंय, मात्र नोकरी मिळत नाहीये. तर अशा वेळेस कुठले उपाय करावेत ज्यामुळे आपल्याला मनासारखी नोकरी मिळेल आणि आपली प्रगती होईल? प्रत्येकाने शिक्षण घेताना अनेक स्वप्न पाहिलेले असतात, मात्र ते स्वप्न पूर्ण होताना खूप अडचणींचा सामना करावा लागतो आणि मग अशा वेळेस समोर येते ती निराशा. ही निराशा दूर होऊन योग्य नोकरी मिळावी असा काही खास उपाय आहे का? तर तो उपाय जाणून घेऊया. त्यासाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. आजच्या व्हिडिओमधून आपण काही उपाय जाणून घेणार आहोत ज्या अनुषंगाने आपल्याला उत्तम नोकरी प्राप्ती व्हावी किंवा लवकरात लवकर चांगली नोकरी मिळावी यासाठी असलेले उपाय आपण जाणून घेणार आहोत. अर्थातच त्यासाठी आपल्याला क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. शिक्षण चांगलं असणं किंवा तुम्ही ज्या क्षेत्रात प्रगती केलेली आहे, ज्या क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे त्या क्षेत्रात आपल्याला नोकरी मिळावी हेच प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे प्रत्येकाचं असलेलं स्वप्न पूर्ण होण्यासाठी थोडीशी अध्यात्माची जोड असली तर नक्कीच फायदा होईल. मग ही अध्यात्माची जोड कशी मिळवावी, कुठल्या प्रकारची सेवा करावी व कुठली सेवा कशी केल्यामुळे आपल्याला फायदा होतो आणि उत्तम नोकरी मिळते जाणून घेऊया. त्याचबरोबर ज्या व्यक्तींकडे नोकरी आहे मात्र त्या त्यांना बढती मिळत नाही किंवा कोणी व्यवसाय करत आहेत पण त्या व्यवसायात प्रगती होत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय केल्यास नक्कीच फायदा होईल. जाणून घेऊया यात काही उपाय. त्यात पहिला उपाय आहे, स्वामींची सेवा करत असाल तर हा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. स्वामींची सेवा म्हणजे काय, तर गुरुचं अधिष्ठान, गुरूंची सेवा. या गुरूंच्या सेवेमुळे आपल्याला आपल्या जीवनात प्रगती होण्यास लवकर मदत होते. जेव्हा तुम्ही गुरूंची सेवा करतात, गुरूंचं अधिष्ठान तुमच्याकडे मांडतात, गुरूंचं अधिष्ठान तुम्ही स्थापन करतात, त्यावेळेस तुमचे अर्धे प्रॉब्लेम तिथेच सॉल्व्ह झालेले असतात आणि मग उरलेले अर्धे प्रॉब्लेम त्यांच्या आशीर्वादाने आपोआपच मार्गी लागतात. मग काय सेवा केली पाहिजे किंवा कुठला उपाय कसा केला पाहिजे जाणून घेऊया. सर्वप्रथम जिथे आपण अभ्यास करताय, जिथे आपण नोकरीची मुलाखतीची तयारी करताय, तर त्या ठिकाणी स्वामींचं अधिष्ठान मांडावं. म्हणजे काय करावं की आपल्याला नसेल शक्य तर आपण फक्त छोटासा फोटो घ्यावा आणि तो फोटो आपल्या डेस्कवर असेल किंवा मग तुम्ही घरी राहत असाल तर तुमच्या देवघरात जर महाराजांची स्थापना नसेल तर ती महाराजांची स्थापना करावी. नंतर सेवेला सुरुवात करावी. आता सेवा करताना कुठली सेवा करायची आहे तर स्वामींचं चरित्र, ज्याला आपण स्वामी चरित्र सारामृत म्हणतो, या स्वामी चरित्र सारामृताची एकशे आठ पारायणं करायची आहेत, जी का पारायणं आपण संकल्पयुक्त करणार आहोत. या एकशे आठ पारायणांचा अतिशय सुंदर असा अनुभव सुद्धा आपल्याकडे आहे, तोही आपण जाणून घेणार आहोतच. मात्र तुम्ही जी स्थापना करणार आहात, छोटा मोठा जिथे तुम्ही राहत असाल अगदी तुम्ही अभ्यासासाठी घराबाहेर राहताय किंवा नोकरी व्यवसायासाठी बाहेर राहताय तर एखाद्या रूममध्ये असेल, बॅचलर्समध्ये असाल तरी तुम्ही तुमच्या डेस्कवर स्वामींचा छोटा फोटो स्थापन करावा. त्या फोटोसमोर अगरबत्ती लावता यावी आणि एक दिवा प्रज्वलित करता यावा एवढी जागा असावी. तुम्ही ही जी काही सेवा करणार आहात एकशे आठ स्वामी चरित्राची, ही सेवा करण्यापूर्वी नारळ खडीसाखर हातात घ्यावी आणि स्वामींना विनंती करावी, स्वामी महाराज माझ्या नोकरीचा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाला लवकरात लवकर तुम्ही मार्गी लावाल यासाठी मी एकशे आठ दिवसात एकशे आठ स्वामी चरित्राची पारायण करणार आहे आणि ती पारायण तुम्ही माझ्याकडून व्यवस्थित लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, अशी विनंती स्वामींना करावी. आता मी पारायण करणार आहे, माझ्याकडून ते पारायण करून घ्या असंच का म्हणावं? पारायण जरी तुम्ही करणार असाल तरी ती पारायण करून घेण्याचं काम जे आहे ते स्वामी महाराज स्वतः करणार आहेत. म्हणून मीपणा सोडून, अहंकार सोडून तुम्ही स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी महाराज मी एकशे आठ पारायण स्वामी चरित्राचे करणार आहे, ते तुम्ही पूर्ण करून घ्या, तुमच्या वेळेत पूर्ण करून घ्या. स्वामी भक्तवत्सल भक्ताभिमानी आहेत आणि भक्ताभिमानी असलेल्या या स्वामींना तुम्ही केलेली ही प्रार्थना नक्कीच पोहोचेल. अशा पद्धतीने स्वामींना प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी हातात पाणी घेऊन त्यात थोडेसे तांदळाचे दाणे घालावेत, हळद कुंकू घालावं, एक फूल घालावं आणि विनंती करावी, स्वामी महाराज तुमच्या आशीर्वादाने आई भगवतीच्या साक्षीने मी संकल्प करत आहे. स्वतःच्या नावाचा आणि गोत्राचा उच्चार करावा आणि संकल्प करावा. मी संकल्प करत आहे की मी एकशे आठ दिवसात एकशे आठ स्वामी चरित्राची पारायण करणार आहे. तुम्ही ते पूर्ण करून घेणार आहातच, पण या पारायणाच्या अनुषंगाने मला लवकरात लवकर चांगल्या रोजगाराची, चांगल्या नोकरीची प्राप्ती व्हावी यासाठी मी या ठिकाणी हे पारायण करणार आहे. तुम्ही ती पूर्ण करून घ्या आणि माझ्याकडून ही सेवा रुजू करून घ्या. अशा पद्धतीने संकल्प करून पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. ते नंतर तुम्ही झाडांना घातलात तरी चालेल. अशा प्रकारे संकल्प करून झाल्यानंतर रोज एकशे आठ दिवसापर्यंत तुम्हाला ही स्वामी चरित्राची पारायण पूर्ण करायची आहे. ज्यावेळेस संकल्प करून आपण सेवेला सुरुवात करतो, अर्थातच या सेवेला अडचणी आल्याशिवाय राहत नाहीत. मात्र ही सेवा एका जागी देवाजवळ बसूनच सेवा केली पाहिजे. मग आज यावेळेस उद्या त्यावेळेस असं करू नका. शक्यतो सेवेची वेळही एकच ठेवली तर ती अतिउत्तम, लवकरात लवकर त्याचे फायदे तुम्हाला बघायला मिळतात. अशा प्रकारे गुरुचं अधिष्ठानही तुमच्या पाठी भक्कम राहतं आणि तुम्ही केलेली सेवा ही लवकरात लवकर फलद्रूप सुद्धा होते. स्वामींची सेवा अर्थातच गुरूंची सेवा आणि गुरूंचं अधिष्ठान ज्याच्या पाठी भक्कम असेल त्याला कुठलीही गोष्ट जीवनात अशक्य राहत नाही.
मात्र तुम्ही जर स्वामींची सेवाच करत नसाल आणि इतर कितीही सेवा करत असाल, तुम्ही गुरूंची सेवाच नसेल, गुरूंचं जर अधिष्ठानच तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही इतर कितीही उपाय करत असाल, सेवा करत असाल तर त्या लवकर फलद्रूप होत नाही. म्हणून गुरूंचं अधिष्ठान आधी मांडा, एकशे आठ स्वामी चरित्राचा संकल्प करा आणि तो संकल्प लवकरात लवकर पूर्णत्वाकडे नेण्यासाठी प्रयत्नशील राहा. अर्थातच मुली असेल त्यांना चार दिवसाची अडचण असेल, स्वयंसुतक आलं असेल तर तेवढे दिवस स्किप करून पुढे ती सेवा पूर्ण करावी. या सेवेचा अनुभव असा आहे, माझ्या स्वतःची बहीण, तिला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीबद्दल समस्या होती, नोकरीची अडचण निर्माण झाली होती, योग्य ती नोकरी मिळत नव्हती, छोट्या मोठ्या नोकरीवर काम भागत होतं. मात्र ज्या वेळेस ही सेवा करण्याचा संकल्प तिने केला आणि ज्या दिवशी तिचे एकशे आठ स्वामी चरित्राचे पारायण पूर्ण झाले त्याच दिवशी जिल्हा परिषदमधून नोकरीची ऑर्डर तिला मिळाली आणि तिचं काम अतिशय चांगल्या प्रकारच्या नोक चांगल्या नोकरीवर झालं. तिला अतिशय उत्तम पगाराची चांगली नोकरी मिळालेली आहे. अशाच पद्धतीने जे तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल त्या शिक्षणाशी अनुकूल तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला नोकरी मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो उपायसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. ॲट अ टाइम दोन्ही उपायसुद्धा तुम्ही एकसाथच करू शकतात. दोनही उपाय करणं तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. इतकंच नाही, तुम्ही फक्त नोकरीसाठीच ट्राय करतात त्यांच्यासाठीच नाही, तर ज्यांना व्यवसाय करतात, व्यवसायात वृद्धी हवी आहे किंवा मग नोकरी करताय आणि नोकरीमध्ये प्रमोशनच्या संदर्भात ज्या काही गोष्टी अडलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाकडे जाण्यासाठी आणि मार्गी लागण्यासाठी सुद्धा ही पुढची सेवा खूप महत्त्वाची मानली जाते. या सेवेसाठी लागणार आहे त्या पिवळ्या कवड्या. पिवळ्या सात कवड्या घ्यायच्या आहेत. त्या कवड्यांना हळद केशर एकत्र करून त्या कवड्यांना लावायचं आहे. गुलाबजलाने ओलं करावं, व्यवस्थित कवड्यांना लावावं. जर तुम्हाला पिवळ्या कवड्या मिळत नसतील तर तुम्ही सफेद कवड्या घेतल्यात तरी चालेल. या पांढऱ्या कवड्यांना जरी तुम्ही हे केशर मिश्रित हळद लावली, हळदीचं लेपन केलं तरी सुद्धा ते तुमच्यासाठी तितकंच फायदेशीर ठरणार आहे. एका छोट्या कपड्यात त्या कवड्या ठेवाव्या आणि ते हातात घेऊन त्यावर सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करावं. सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण हे रोज आपल्याला करायचं आहे. साधारणपणे त्रेचाळीस दिवसपर्यंत ही सेवा अवश्य करून पहा. त्रेचाळीस दिवसपर्यंत ही सेवा करण्याकडे तुमचा जर कल असेल तर साधारण अकरा एकवीस दिवसानंतरच त्याचे परिणाम थोड्या थोड्या प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळतील. अवश्य करून पाहावी अशी ही सेवा आहे आणि अतिशय महत्त्वाची, अतिशय फायदेशीर अशीच ही सेवा तुमच्यासाठी ठरणार आहे. आणि म्हणूनच या कवड्यांची सेवा ही हातात घेऊन सेवा करून झाल्यानंतर हे जे काही कवड्या आहेत त्याच पिवळ्या कपड्यात रॅप करून तुम्ही देवघरात ठेवू शकता. पुन्हा दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस तुम्ही आदल्या दिवशी सेवा केली असेल त्याच वेळेत ती सेवा पूर्ण करावी. शक्यतो तुम्हाला जर शक्य असेल तर संध्याकाळच्या वेळेस दिवे लागणीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि त्यापुढे श्रीसुक्ताचं पठण या कवड्या हातात घेऊन करावं आणि मग बघावं तुमच्या आर्थिक परिस्थितीत किती फरक पडतो किंवा तुमच्या रोजगार वृद्धी कशी होते, तुम्हाला व्यवसायाच्या नोकरीच्या ज्या काही अडचणी असतील त्या देखील मार्गी लागण्यास किती मदत होते हे तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. या ठिकाणी हा जो उपाय आहे तो उपाय अतिशय श्रद्धेने आणि मनोभावे करण्यासारखा आहे. म्हणून कुठलाही उपाय करताना फक्त करायचा म्हणून न करता श्रद्धेने मनपूर्वक करा, गुरूंच्या आशीर्वादाने करा, ज्यामुळे तो लवकरात लवकर फलदायी होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अभ्यासासोबतच अध्यात्माची जर जोड घेतली, म्हणतात ना विज्ञान जिथे संपतं तिथून अध्यात्माला सुरुवात होते आणि म्हणूनच तुमच्या अभ्यासाला जर अध्यात्माची जोड असेल तर तुमची प्रगती होण्यापासून कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. अशा प्रकारे तुम्ही जर हे दोन उपाय करून पाहिले तर लवकरात लवकर चांगल्या नोकरीची प्राप्ती तुम्ही करून घ्याल यात शंकाच नाही. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये जी दहावी बारावीची परीक्षा येणार आहे त्या परीक्षेत परीक्षेत उत्तम यश मिळण्यासाठी त्यासोबतच तुम्ही जर स्पर्धा परीक्षा देत असाल, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणार असाल तर त्या परीक्षांमध्ये उत्तम यश कशा प्रकारे मिळवावं यासाठी कुठली सेवा करावी याबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा पुढील येणारा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, तोही पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.